नमस्कार, मी kaustubh donde, Nashik न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या ताज्या घडामोडी. भारतीय प्रवाशांनी भरलेली बस नेपाळमध्ये नदीत कोसळली. बसमधील चौदा जणांना जलसमाधी मिळाली. घटनास्थळी मदत पथके काम करत आहे. यू पी एफ टी शहात्तर तेवीस या क्रमांकाची ही बस पोखरा येथे माझेरी रिसॉर्टमध्ये थांबलेल्या भारतीय प्रवाशांना घेऊन ही बस काठमांडूकडे रवाना झाली होती. ही संपूर्ण बस नदीत कोसळून खूप मोठा अपघात आणि खूप मोठी प्राणहानी झाली आहे. नेपाळमधील तनहुन जिल्ह्यातील नदीत कोसळल्याची भीषण अपघात झाला आहे. पाच मिनिटं उभा राहून त्या सर्वांसाठी दुवा करू.
देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे, देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.
अशाच नवीन नवीन बातमी बघत जा. kaustubh donde चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.